मित्रांनो, गेल्या 2 दिवसापासून महाराष्ट्रात पावसाने उघडीप घेतली आणि शेतकरी राज्य आता आभाळाकडे पाहतो की पाऊस कधी येणार. मित्रांसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी मित्रांनो, सध्या अरबी समुद्रातून महाराष्ट्राकडे पावसाची वाटचाल जोमाने होते. आज 25 तारीख मंगळवार, कोणकोणत्या भागात होणार पाऊस सविस्तर आपण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, 25, 26, 27 या 3 तारखेला राज्याच्या सर्वच जिल्ह्यामध्ये जोरदार ते काही भागामध्ये अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. ही प्रथमतः सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. त्यानंतर आज 25 तारखेला कुठे कुठे पाऊस पडेल तेही सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, आज संध्याकाळी आपण जर पाहिलं तर घाटमाथ्यावरती आणि मुंबईच्या आसपासच्या किनारी प्रदेशात मोठ्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. हा पाऊस सलग सगळीकडे नसेल, मात्र ज्या भागात स्थानिक वातावरण तयार होईल तिथे हा पाऊस पडेल. सोलापूर, अकलूज, लातूर, धाराशिव, नगर, पुणे, सातारा, मुंबईचा काही भाग असेल, पालघर, नाशिक या जिल्ह्यांच्या काही भागात पाऊस राहील. सविस्तर सगळीकडे मात्र पाऊस नसेल. आज वाशिम, नांदेड, संभाजीनगर, शेगाव, जळगाव, परभणी, हिंगोली, जालना, त्यानंतर चंद्रपूर इकडे असेल किंवा गडचिरोली असेल, या भागात रात्री उशिरा 10 नंतर या भागात पाऊस तयार होतोय. त्यानंतर अमरावती, अकोला, नागपूर याही भागात रात्री उशिरा पाऊस पडणार आहे. धन्यवाद.